अ, नाव अजय तुकाराम साळुंके, ॲट पोस्ट विसापूर, तालुका खटाव, जिल्हा सातारा. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ एकोणीस पंचवीस एकोणसाठ. गायचं नाव मातोश्री आहे. ही पुंगनूर जातीची गाय आहे. याला चार वर्ष कंप्लीट झाले ते. ही दुसऱ्या वेताची आहे, दोन महिने गाभण आहे. ही दूध एक लिटर देते.
बर, अं, आतापर्यंत किती वेळ झाले?
ही एक वेत झालं, ही दुसऱ्या वेताची गाभण आहे.
अं, एक एक वेळ झालेला आहे.
हा.
किती वेळ महिन्याला?
ही दररोज सकाळी एक, संध्याकाळी एक लिटर.
दररोज? बरं. सकाळी एक, संध्याकाळी.
हा.
खाद्य काय काय देता?
खाद्य रेग्युलर आपलं.
किंमत काय?
एक लाख तीस हजार रुपये.
एक लाख किंमत काय?
तीस हजार रुपये.
एक लाख तीस हजार रुपये.
हा, एक लाख तीस हजार.
अं, स्वतःच्या घरची आहे का?
हे आणलेले आहे आपण.
कुठून घेतली होती?
ही आंध्र प्रदेशवरून आणलेले आहे.
आंध्रमध्ये?
हा.
बरं. आंध्रामध्ये किती घेतली होती आपण?
ही एक लाख तीस हजारला गेलेली आहे आपल्या जागेवर.
बरं. अं, आपल्याकडे किती एक झालेले झाले का?
एक एक झालेलं आहे.
याचं कोण झालं का कालवड झाली?
कालवड आहे.
कालवड काय?
दरे.
बरी आहे का? बरं. आता मग कालवड ठेवणार आहे का?
हा.
कालवड शेतात देणार का?
नाही नाही, ठेवणार आहे.
माझं नाव हैदर अली मोहम्मद अली समाधान.
बरं, गाव?
अ, कोल्हापूरमध्ये राहतो. गाव माझं कागल आहे.
अच्छा, काय काय सध्या प्रदूषणमध्ये काय काय माहिती?
आपल्याकडे वीस व्हरायटी आहेत एकूण. कोंबड्यामध्ये पण आहेत आणि पाळीव पक्षामध्ये पण आहे. एकूण वीस व्हरायटी.
काय काय आहे सध्या?
अमेरिकन सिल्की कोंबडी आहे, सिरियन हॅमस्टर उंदीर आहे, बंगाली उंदीर आहे अ, आणि एक्झॉटिकमध्ये आफ्रिकन बर्ड आहे, कोकॅटल आहे, लव बर्ड आहे. अ, त्याचबरोबर चिनी कोंबडी आहे, टर्की आहे, गीज आहे, बदक आहे, इंडियन रनर बदक आहे, मस्कवी बदक आहे, त्यानंतर कबूतर आहे, ससा आहे, व- पर्शियन मांजर आहे.
हा, आता कोंबडा, कोंबड्यामध्ये काय आहे का?
त्याचबरोबर अ, कोंबड्यामध्ये आहे ना, असील फायटर कोंबडा पण आहे आपल्याकडं. असील क- जादा स- सगळ्यात जादा देणारी, अंडी देणारी कोंबडी पण आहे कावेरी जातीची.
बर.
आणि चिकनसाठी आणि चिकनसाठी आणि अ, अंड्यासाठी वापरल्या जाणारी ब्लॅक ऑस्ट्रेलियन कोंबडी पण आहे आपल्याकडे.
काय किंमत आहे यांच्या सर्वांच्या?
यामध्ये बघा, यांच्या सरासरी बच्चांची किंमत असते पस्तीस रुपये आणि ब्लॅक ऑस्ट्रेलियनच्या बच्चांची आणि कावेरीच्या बच्चांची किंमत आहे पन्नास रुपये. एक वन डेचं बच्चे मिळतं.
बर. बर, काय अं, तुम्हाला कसं संपर्क साधायचा लोकांनी काय?
ते आपला नंबर आहे बोर्डवरती, त्या त्याद्वारे आपण करू नंबर करू शकता.
हा. बर.
कॉल केल्यानंतर आपल्याला अ, संपर्क माल पण पोहोच होईल.
तुमचा नंबर सांगा आणि
सत्तर सहासष्ट त्रेसष्ट शहाऐंशी एक्क्याऐंशी.
नाव आणि गाव.
हा, हैदर अली मोहम्मद अली समाधान, जिल्हा कोल्हापूर, राहणार तालुका कागल.
कसं वाटतं या प्रदर्शनामध्ये आल्यावर?
त्यामध्ये प्रदर्शनामध्ये आल्यानंतर चांगलं वाटतंय की आपले शेतकरी वर्ग जो आहे, साईड बिझनेस म्हणून कोंबडी पालन किंवा अ, ह्यामधले जे अ, आपल्याकडे जे मी आणलेलं आहे त्यामध्ये बिझनेस जर केला तर साईड कौटुंबिक म्हणून अ, काय काही साईड बिझनेस केला तर त्यामध्ये त्याला फायदा आहे.
माझं नाव आहे ज्ञानदेव विलास नाईक, गाव मंगसुळी, कागवाड तालुक, बेळगाव जिल्हा.
आज तुम्ही पंढरपूरला आलेला आहे, कृषी तुम्ही सहभागी झालेला आहात, कसं वाटतं तुम्हाला?
नाही, चा- आनंद वाटतोय, चांगलं वाटतंय. पब्लिक सगळं बघायला आले तेव्हा आज चांगलं आहे म्हणते, सगळं चांगलं आहे हो.
तुमचं जे आज तुम्ही यामध्ये आलेला आहात, सहभागी झाले आहे, तुमचे जी अं, पशु म्हणून तुम्ही तुमचा एक रेडा आणलेला आहे, अं, काय सांगाल त्याच्या बाबतीत?
होय. नाही, हे जर बघा, हिंद केसरी म्हणून पुरस्कार मिळाला आहे दहा बाराचा आणि चांगला आहे ते बी, त्याच्यामुळं आपलं नाव गाजलेलं आहे. होय.
अं, किती वेळा हिंद केसरी मिळाला?
एक दहा बारा हिंद केसरी मिळालं आम्हाला.
दहा बारा वेळा.
होय.
कुठल्या कुठल्या स्पर्धेमध्ये सहभागी झाला होता?
ती आता एक चाळीस भर प्रदर्शन झाली हो आपले.
बरं. कुठे कुठे झाली स्पर्धा?
हा, सगळं महाराष्ट्रात झाले, सगळं महाराष्ट्र कर्नाटक म्हणून.
बर.
होय.
आणि आता ह्याला खाद्य काय काय देतात?
काय ते बघा, दररोज पंधरा लिटर दूध आहे, एक दोन तीन किलो चपूर चेंड आहे, पेंड आहे, आट्टा आहे. दररोज एक दोन हजार रुपये खर्च आहे त्याचा.
बर. आणि आता ह्याची किंमत किती आहे?
किंमत तीन वर्षाचं पाठीमागं दीड कोटीला मागणी होती. हा, आता दोन कोटी परत मागणी आहे, कंपनीवाले मागायला.
दोन कोटी रुपयाची मागणी.
होय होय.
बर.
मग आमची बी एक पन्नास साठ म्हशी आहेत घरी, म्हणताना आम्ही बी दिलं नाही त्याला.
बर. पन्नास साठ म्हशी आहेत घरी.
होय होय.
मग आता तुम्ही हा देणार आहे का ठेवणार आहे?
नाही बघा, एक एक दोन तीन कोटी आलं मग द्यावं म्हणा आहे. हा होय, एक दोन तीन आलं का नाही द्यायचं आहे.
बर, दोन कोटी आले तर देणार. बर.
आणि घरात हिचं पोरगा आहे बाहुबली म्हणा.
बर. म्हणजे दुसरा अजून एक आहे त्याचा मुलगा.
हा, त्याला. हा, हिचा पोरगा, मुलगा. मुलगा आहे.
बर, म्हणजे ह्याही पशुचा दुसरंही आहे.
होय होय होय.
बर, मग तो बाहुबली कुठं आहे आता?
आता घरी आहे हो. घरी आहे.
बर, म्हणजे बाहुबलीला कितीला मागितलं का तो ठेवणार आहे?
ठीक आहे ना, माग मागले त्याला की चार पाच लाखापर्यंत मागले गोटेवाले.
बर.
होय, मागले त्याला.
त्याचं वय किती आहे?
ते सहा वर्ष संपलं, सात वर्ष आलाय.
बर. आणि त्याचं वय?
त्याचं दीड वर्षाचं आहे ते.
दीड वर्षाचा आहे का?
दीड वर्षाचं आहे.
बर. तो दीड वर्षाचा आणि हे आहे का?
होय होय, सहा वर्ष सात वर्ष आलाय.
किती दिवस थांबणार आहे तुम्ही या ठिकाणी?
हे अजून दोन दिवस आहे, सोमवार परत. होय होय.
कसं वाटलं तुम्हाला पंढरपूरमध्ये येऊन?
हे पंढरपूर येऊन लई भारी वाटलं हो, चांगलं वाटलं. शेतकरी बघायला आले, हे आनंद वाटलं सर.
या प्रदर्शनाबद्दल काय सांगाल?
नाही, चांगला आहे हो. सरांनी बोलवले, आम्हाला बोलवले त्याने आणि त्यांच्यामुळे आम्हाला चांगलं वाटलं. त्यांनी बी सर काय काय करून दिले नाही, सगळं काय पाहिजे ते दिले, दूध दिले, चपरचंद दिले, आम्हाला सगळं खायला सगळं पाक दिले तो. होय, चांगलं वाटलं.
तुम्ही काय काय खाऊ घालताय ना?
याला दूध आहे पंधरा लिटर आणि एक दोन तीन किलो चपरचंड आहे, पेंड एक दोन तीन किलो आहे, आटा एक दोन तीन किलो आहे, सगळं आहे हो दररोज.
मालकाचं नाव आहे संदीप वाडोळे. ही म्हैस आत्ता घेतलेली आहे त्यांनी पंधरा दिवस झाले तीन लाख अकरा हजार रुपयाला. ही प्रदर्शन भरल्यामुळं प्रदर्शनमध्ये आम्ही आणून मांडलेली आहे. ही जी काशीद अशी आहे या म्हशीची सकाळी साडेपाच सहा लिटर, संध्याकाळी साडेचार पाच लिटर दूध देत आहे. ही जी पिल्ली चांगली, ही गाभण्यापणी सहा ते सात महिने दूध देते.
अं, किती मागणी आहे?
मागणी तर आणि काय, काल तर आलोय आपण, चालू आहे, पण आम्ही तर आणली आहे तीन लाख अकरा हजार रुपयाला रोखून म्हैस आणलेली आहे. तिसऱ्यांदा येलेली आहे म्हैस आता ही. हा,
आजपर्यंत किती येत झाले?
आता ही तिसऱ्यांदा येलेली आहे.
बरं. आता गाभ आहे का?
नाही, आत्ता येलेली आहे.
किती पेटी?
तरी सकाळी साडेचार पाच सहा, संध्याकाळी साडेचार पाच सहा.
ते पंढरपुरी आहे का?
ओरिजिनल पंढरपुरी जात. हा.
आप- आपण किती
किंमत आता आपण सांगतोय तरी साडेचार लाख रुपयाची. हा,
कुठल्या गावावरून आणली?
ही आपण आता मंगळवेढ्यात आणली आहे.
अं, तिचं सांभाळून कसं आहे, काय काय?
सांभाळणं आता हिला काय रोज सकाळी खापरी दोन किलो आहे, सरकी दोन किलो आहे, बुशी दोन किलो आहे. त्याच्यामुळे मजबूत तुम्हाला एकदम स्ट्रॉंग दिसते आहे. आणि ही जी दुसरी वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही उन्हाळा पावसाळा या मशीनला काही दुखणं नाही, आजार नाही, काय नाही, दुसरं काय फॉल्ट नाही या मशीनला. त्याच्यामुळे पंढरपुरी जाती म्हैस ही फेमस आहे.
सांगा. हा.
आमचं नाव पंकज संजय पर परचंडराव.
हम्म.
कपिली जातीची गाय आहे.
हम्म.
दोन दिवस झालं प्रदर्शनाला आलेलो आहे आम्ही.
हम्म.
हिची सहा येतं झालेले आहेत.
हम्म.
तीन तीन लिटर यायल्यावर गाई दूध देते ही.
हम्म.
तिला मागणी भरपूर आहे.
हम्म.
कपिली जाती हुडकून मिळत नाही, तिला मागणी भरपूर आहे.
हम्म. हम्म. काय किंमत सांगितली?
तिची किंमत आपण दोन लाख रुपये सांगतो या गाईची.
बर.
आता आपल्या तिची पाच येतं झालेले आहेत. आता सहा महिने गाभ आहे गाई.
हम्म.
हिचं दूध घरी खायला चांगलं आहे, दुधाची काय अडचण नाही, पिल्ले चांगली होत्यात.
हम्म. किती पिळते?
सकाळी तीन संध्याकाळी तीन लिटर दूध आहे.
बर.
आता हिचं आपण खोंड इकलं पुण्या पुण्यात रेसला पळेलं, बैल पळतात ना, एक एकावन्न हजारला हिचं खोंड इकलंय आता मागच्या हिच्या पाठीवरचं आपण.
हम्म. हम्म. किती येत झाले ते आतापर्यंत?
आता पाच येतं झाल्यात, सहाव्यांदा गाभ आहे गाई आता ही.
बर बर, चालेल.
हिची उंची एवढीच असते का?
हिची उंची एवढी आहे, यात प्रकार भरपूर आहेत, पण हिची उंची एवढीच आहे.
अजून नाही येऊन दिसतंय.
हा, आता ही लय जणाला असा प्रश्न आहे की गाई इले का नाही एकदा बी, पण आता गाई कासल लागली, म्हणजे सात सात महिने पूर्ण झाले तिला.
हम्म. बर. आ, खुराकमध्ये काय काय देता?
खुराक काय आपली सरकी पेंड आहे, बुश्या आहे, मका आहे.
हम्म.
हिला सिबिल भरायचं म्हणलं तर तीन हजार रुपये रेट आहे वळूजा हिला लावायला.
बर.
हिची पैदास चांगली व्हायला, पैदास वाढवाय म्हणलं तर आपल्याला.
हम्म. ठीक, thank you.
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या Rokhthokच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.